आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात देशभरात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत झालेल्या मतदानाची आकडेवारी पुढे आली आहे. यात मध्य प्रदेशमध्ये सुमारे 62.28%, पश्चिम बंगालमध्ये 73.93%, उत्तर प्रदेशमध्ये 55.13%, छत्तीसगडमध्ये 66.87%, गोव्यात 72.52%, गुजरातमध्ये सुमारे 55.22%, आसाममध्ये 74.86%, कर्नाटकात 66.05%, दादरा नगर हवेली, दीव दमण इथं 65.23%, बिहारमध्ये 56.01% आणि महाराष्ट्रात सुमारे 53.40% मतदानाची नोंद झाली आहे. निवडणुकीच्या पहिल्या दोन टप्प्यातली आकडेवारी प्रसिद्ध होण्यात विलंब झाल्याबद्दल काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी चिंता व्यक्त केली आहे. तशा आशयाचं पत्र त्यांनी इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांना लिहिलं आहे. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यातल्या वडगाव इथं 5 वाड्यातल्या आदिवासी महिला आणि पुरुषांनी स्वातंत्र्य मिळाल्यापासून पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावलाय. दरम्यान पेण तालुक्यात बाळगंगा प्रकल्पग्रस्तांनी मतदानावर बहिष्कार घातला. यामुळे 10 मतदार केंद्रांवर सकाळी 11:30 वाजेपर्यंत शुकशुकाट होता. जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आपल्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत नागरिकांनी मतदान न करण्याचा निर्णय घेतला. पालघरचे शिवसेनेचे खासदार राजेंद्र गावित यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मुंबईत झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. तर अभिनेता शेखर सुमन यांनी आज भाजपामध्ये प्रवेश केला. नवी दिल्ली इथं भाजपाच्या मुख्यालयात पार्टी सचिव विनोद तावडे आणि नेते अनिल बलुनी यांच्या उपस्थितीत हा प्रवेश संपन्न झाला. काँग्रेसच्या माजी नेत्या राधिका खेरा यांनीही आज भाजपामध्ये प्रवेश केला. CISCE म्हणजेच Council of Indian School Certificate एक्झामिनेशन्सनं ICSE आणि IECSEचे निकाल जाहीर केले आहे. परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र क्लाउड आधारित डिजी लॉकरवर ठेवण्यात आली आहे. याशिवाय 2,43,000हून अधिक विद्यार्थ्यांनी 10वी म्हणजे ICSE आणि 3,43,000हून अधिक विद्यार्थ्यांनी 12वी म्हणजे IECSE परीक्षा दिली आहे. डिजी लॉकरच्या सुविधेमुळे विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका तात्काळ उपलब्ध होतील, असं इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं सांगितलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.